कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
भगवान महावीरांचं जीवन कसं समाजाभिमुख होतं यावर त्यांनी आपले विचार मांडले. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीनं पावन झालेली या तीर्थात एका तीर्थकाराचा जन्मकल्याण महोत्सव मला सहभागी होता आले हे माझं परमभाग्य आहे. भगवान महावीर यांनी समाजातील दीनदुबळे, गोरगरीब यांच्या जीवनाचा उद्धार करण्याचं कार्य केलं. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण महावीर की रोटी हा उपक्रम आळंदीत सुरू करावा. जे स्वतः तरतात इतरांना तारतात ते तीर्थंकार, असे विचार जैन साधू प्रशांत ऋषीजी मसाई यांनी व्यक्त केले. आळंदी येथील जैन स्थानक संघात जैनांचे चोवीसावे तीर्थकार श्रमण भगवान महावीर स्वामी यांचा दोन हजार सहाशे तेवीसवा जन्म कल्याण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जैन साधू प्रशांत ऋषीजी मसा समाज बांधवांना प्रवचन सेवेत मार्गदर्शन करताना बोलत होते. या प्रसंगी आळंदी श्वेतांबर स्थानकवासी जैन संघाचे अध्यक्ष सुरेश वडगावकर, उपाध्यक्ष सतीश चोरडिया, माजी नगराध्यक्षा शारदाताई वडगावकर, माजी नगरसेवक अशोक उमरगेकर, ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव अजित वडगावकर, ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अविनाश बोरुंदिया, काँग्रेस सेलचे राज्याध्यक्ष डॉक्टर मनोज रांका, मदनलाल बोरुंदिया, मोहनलाल चोपडा, संघाचे विश्वस्त राजेंद्र धोका, रमेश नवलखा, राजेंद्र चोपडा, प्रमोद बाफणा, राजेंद्र लोढा, सागर बागमार, श्याम कोलण, सचिन बोरुंदिया, दिलीप नहार यांच्यासह आळंदी पंचक्रोशीतील जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर की रोटी या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील दीनदुबळ्या गरजूंना अन्नदान करावे आणि त्यांच्या या आव्हानास सकल जैन संघानं प्रतिसाद देत या वर्षापासून दर महिन्याला एक दिवस महावीर की रोटी हा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मे महिन्यातील पाच तारखेला स्वर्गवासी कांतीलालजी चोरडिया यांच्या स्मरणार्थ त्या दिवसाचा महावीर की रोटी या उपक्रमाचा खर्च युवा उद्योजक सतीश चोरडिया परिवारानं घेत असल्याचं जाहीर केलंय. या निमित्तानं भगवान महावीर यांचे सत्तावीस भव म्हणजे जन्म यावर बायोग्राफी तनुजा लुणावत आणि सारिका कटारिया यांनी पाठशाळेतील बालकलाकारांकडून सादर केली. महिला मंडळानं महावीरांच्या जीवनावर नाटिका सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. जीवदया उपक्रमांतर्गत जमा झालेला पाच हजार शंभर रुपये निधी डॉक्टर मंजुश्रीजी महाराज प्रणित भिवरी येथील गोशाळेत सुपूर्द करण्यात आला. संघातर्फे प्रशांत ऋषीजी मसा यांचे मरकळ येथील वैरागी आनंद तीर्थाला अकरा हजार रुपयांची देणगी देण्यात आली आहे. जयंतीनिमित्त भगवान महावीर यांचे प्रतिमेची भव्य मिरवणूक आळंदी शहरातून सवाद्यांच्या तालासुरात आणि नामजय घोषात झाली. आळंदी येथील भगवान महावीर जयंती निमित्तानं मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागत आणि महावीरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी वंदन केलं. आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांच्यासह पोलीस प्रशासनानं मिरवणुकीदरम्यान पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. गौतमी प्रसादीने जयंती उत्सवाची सांगता झाली. सूत्रसंचालन ज्योती चोरडिया यांनी केलंय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.